नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A.K.Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता दुसरी विषय गणित प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका वीस गुणांसाठी आहे. प्रश्न क्रमांक पहिला, सांगितलेल्या क्रिया कर. खालील संख्या विस्तारित रूपात लिही. पस्तीस, तीस अधिक पाच, एक गुणांसाठी हा प्रश्न आहे. ब, चारचा टप्पा पूर्ण कर. चारच्या पाड्यातील संख्या लिहायच्या आहेत. चार, आठ, बारा, सोळा, वीस, चोवीस, अठ्ठावीस, बत्तीस, छत्तीस, चाळीस. क, खालील संख्या अक्षरी लिही. अठ्ठेचाळीस संख्या दिलेली आहे. एक गुणांसाठी हा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक दोन, खालील उदाहरणे सोडवा. त्यामधील अ, खालील वस्तू मोज व सोडव. एक गुणासाठी हा प्रश्न आहे. चार दशक आणि पाच एकक म्हणजे पंचेचाळीस. इथे अंक पंचेचाळीस लिहायचा आहे. इथे इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे, विद्यार्थ्यांनी मराठीतून पंचेचाळीस लिहा. यानंतर पुढील प्रश्न आहे ब, खालील वस्तूंना किती कडा व किती कोपरे ते मोज व लिही. चार गुण. क्युबाईड म्हणजेच इष्टिकाची तिची आकृती दिलेली आहे. क कडा बारा असतात, कोपरे आठ आहेत. कोणाची आकृती दिलेली आहे, कडा एक आणि कोपरा एक. दंडगोलाची आकृती दिलेली आहे, कडा एक आणि कोपरे शून्य. चेंडूची आकृती दिलेली आहे, कडा शून्य आणि कोपरेसुद्धा शून्य असणार आहेत. यानंतर प्रश्न क्रमांक तीन, संख्या अंकी लिही. शहाऐंशी संख्या दिलेली आहे, उत्तर लिहून दिलेलं आहे, व्यवस्थित पहा. यानंतर पुढील प्रश्न पहा. ब, खालील आकार कशाचा आहे, योग्य पर्यायाला गोल कर. दंडगोलाचा आकार आहे, उत्तर पर्याय क्रमांक चार, त्याला गोल करायचा आहे. प्रश्न क्रमांक चार अ, आकृतीतील त्रिकोण लाल रंगाने, वर्तुळ पिवळ्या रंगाने व आयत निळ्या रंगाने रंगवायचा आहे. तीन गुणांसाठी हा प्रश्न आहे, व्यवस्थित विद्यार्थ्यांनी रंगवायचा आहे. त्यानंतर ब प्रश्न, पुढे मोजून बेरीज कर. बासष्ट अधिक तीन पासष्ट, चोपन्न अधिक आठ बासष्ट, एक्केचाळीस अधिक नऊ पन्नास. बासष्टच्या पुढे तीन घरे मोजायचे आहेत, चोपन्नच्या पुढे आठ घरे मोजायचे आहेत, एक्केचाळीसच्या पुढे नऊ घरे मोजायचे आहेत. प्रश्न क्रमांक पाच अ, खालील माळीतील संख्या क्रमाने म्हणून दाखव व लिही. अठरापासून तेहतीसपर्यंत अंक मोजणे. सोळा अंक आहेत, सर्व अंक लिहायचे आहेत अठरापासून तेहतीसपर्यंत. अठरा, एकोणीस, वीस असं अनुक्रमे तेहतीसपर्यंत लिहा. ब, बेरीज कर. पाच अधिक दोन सात. यानंतर क प्रश्न आहे, खालील संख्येची स्थानिक किंमत लिहा. अडतीस, तीस अधिक आठ म्हणजेच तीस आणि आठ. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे. धन्यवाद.